घरी पाहुणे असो वा मित्रमंडळी, सर्वांना आवडेल अशी रेसिपी अगदी साध्या सरळ भाषेत आणि घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यात बनवूया. नमस्कार मंडळी, मायेची चव या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अगदी बरोबर ओळखलात, आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी झटपट बनणारी puri bhaji, एक परफेक्ट ब्रेकफास्ट रेसिपी. महाराष्ट्रीयन नाश्त्याची ओळख असणारी ही puri bhaji घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवा आणि गरमागरम पुरीसोबत मसालेदार बटाट्याच्या भाजीचा आस्वाद घ्या. चला तर वेळ न दवडता सुरू करूया. दुप्पट तिप्पट फुगणारी पुरी आणि batatyachi bhaji बनवायला घेऊया. त्यासाठी एका तव्यावर मी काही मसाले भाजून घेतलेले आहे. त्या मसाल्यांमध्ये धणे, जिरे, इलायची, तेजपत्ता आणि मिरे हे सर्व एकत्रित करून व्यवस्थित भाजून घ्या. भाजून थोडे थंड झाले की त्याची आपल्याला एक पा फाईन अशी पावडर बनवून घ्यायची आहे. मसाले थोडे भाजले की त्याचा एक सुगंध दरवळतो, तेव्हा समजायचं मसाले छान भाजलेत. यानंतर एक दोन कांदे, जे मी उभा काप केलेले कांदे आहेत त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्यावर थोडं तेल टाकून त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. अगदी खरपूस होतील असपर अशापर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. आपले मसाले हे थंड झाले असतील त्यामुळे आपण जे सुके मसाले घेतले त्याची आपण एक पावडर बनवून घेऊया. आपला कांदाही छान खरपूस असा भाजून घेतलेला आहे, त्याचीही आपण एक पेस्ट बनवून घेऊया. त्यामध्ये थोडं कोथिंबीर घालू आणि एक छान अशी पेस्ट बनवून घेऊ. चला तर भाजीला सुरुवात करू. गॅस सुरू करून कढाईमध्ये तीन ते चार चमचे तेल घाला. तेल हे तुम्ही तुमच्या वापरीनुसार त्याचा उपयोग करू शकता. तेल थोडं गरम झालं की दोन ते तीन तेजपत्ता घाला. अर्धा चमचा जिरे घालून कांदा आणि कोथिंबीरची जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती पेस्ट टाकून सगळं एकत्रित करून घ्या. लक्षात घ्या, तुमचे मसाले जेवढ्या जास्ती प्रमाणात चांगल्या प्रमाणात शिजेल तेवढी भन्नाट तुमची भाजी होईल. त्यामुळे मसाले हे अगदी चांगले आणि शांतपणे शिजवायला पाहिजे, त्यामध्ये कुठल्याच प्रकारची घाई करायची नाही. आता इथे आपण टाकणार आहोत एक ते दोन चमचा आला आणि लसूणची पेस्ट. एक ते दीड चमचा इथे मी घातलेली आहे. तेही व्यवस्थित मस्त मिक्स करून घ्या, म्हणजे तीही खूप छान पद्धतीने शिजवल्या जाईल. आता घाला कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी ही यासाठी घालायची असते कारण भाजीला एक वेगळा फ्लेवर आणते. कस्तुरी मेथी घालून व्यवस्थित सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या.
इथे मी घातलाय दोन ते तीन पत्ते कढीपत्त्याचे. कढीपत्त्याचे पत्ते घालून व्यवस्थित एकत्र करून इथे आपण आपल्याला घालायचे आहेत सुके मसाले. सुके मसाले एक दोन ते तीन चमचे जे आपण त्याची पावडर बनवून घेतलेले आहे ते मसाले आपण इथे घालणार आहोत. ते घातल्यानंतर सगळं एकत्र करून आता आपण इथे घालणार आहोत मिरची पावडर. मिरची पावडर ही तुम्ही तुमच्यानुसार घालायची आहे. मी इथे दोन ते तीन चमचे साधारण किंवा साडेतीन चमचे, कारण चमचा हा माझा खूप छोटा आहे, तेवढी मी मिरची पावडर घातलेली आहे. हळद, हळद ही अर्धा चमचा, स्वादानुसार एक ते दीड चमचा मीठ घालून एकत्रित करून घ्या आणि त्यावर एक बारीक चिरलेला टमाटर टाकून सगळे मसाले मिक्स करून घ्या. मित्रांनो, मसाल्यामध्ये आणि टमाटर हे सगळं एकत्रित करून टमाटर मऊ होतपर्यंत शिजवून घ्या. त्यासाठी एक झाकण ठेवून दोन मिनिटे त्याला व्यवस्थित शिजवून घेतलं म्हणजे आपली तर्री व्यवस्थित सुटते. बघा किती छान तर्री आली आहे आणि मसालेही आपले व्यवस्थित शिजून झालेले आहेत. त्यानंतर इथे उकडलेला दोन ते तीन बटाटे घेतले होते, त्या बटाट्याला उकडले आणि छान स्मॅश करून घेतलेला आहे. ते एकत्रित करून सगळे मसाले त्याला लागतील अशा पद्धतीने एकत्रित करा. आणि मी इथे हिरवेगार एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत, तेही त्याच्यामध्ये मिक्स करून सगळं एकत्र करून घ्या. यानंतर इथे एक पाच मिनिट झाकण ठेवून सगळे मसाले आपल्या भाजीला लागू द्या आणि त्यानंतर इथे आपण एक ते दीड ग्लास पाणी घालणार आहोत. मी इथे एक ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीची क पातळ किंवा जाड अशी करी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. पाणी घातल्यानंतर त्यावर एक झाकण ठेवून एक एक ते दोन उकळ्या येईपर्यंत शिजवून घ्या. म्हणजे बघा किती छान कलर आणि भाजीही आपली मस्त परफेक्ट शिजल्यासारखी होईल. अशा पद्धतीने झणझणीत भाजी बनवा. आता आपण घेऊया पुरी करायला. एक ते दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये ओवा टाकलाय, तीळ टाकली थोडी, स्वादानुसार नमक घातलंय. हे सगळं घालून एकत्रित केलंय आणि थोडासा पाण्याने सगळं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळताना एक गोष्ट लक्षात घ्या, पीठ हे सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला त्याला हलक्या हाताने भिजवायचं आहे आणि एका कपड्याने पाच ते दहा मिनिटे झाकून ठेवा, म्हणजे आपलं मळलेलं पीठ हे मऊ होईल आणि पुरीही मस्त फुगेल. आता गोळा सेट झाल्यावर त्याचे छोटे छोटे गोळे करून पुरी लाटूया. पुरी खूप पातळ नको लाटायची, मध्यम जाडीची ठेवा की पुऱ्या तळायला घेऊया. इथे तेल गरम करून एक पुरी घातली आणि दोन्ही बाजूनी अगदी सोनेरी होतपर्यंत मस्त शिजू द्यायची.
सोनेरी कलर आला की समजायची आपली पुरी शिजलेली आहे. बघा किती छान फुगली, दुप्पट तिप्पट फुगणारी ही पुरी सगळ्यांना हवी हवीशी वाटते. तर मंडळी, अशी आहे आपली झक्कास puri bhaji recipe. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये लिहा तुम्ही पुरी भाजीसोबत काय काय खायला आवडतं किंवा तुम्ही काय खाता. पुढच्या व्हिडिओत भेटूया आणखी एका धम्माल रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदित राहा, घरच्या घरी चवदार स्वयंपाक करीत राहा आणि मायेची चव या चॅनलला सबस्क्राईब करून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहा.